C Marathi, चर्चाही होणारच.
ग्रामपंचायत वटारतर्फ वडगाव येथील मिळकत क्रमांक बारा अडतीस येथील बुद्धविहाराचा आराखडा तयार असून बांधकामास सुरुवात करण्यासंदर्भात बौद्ध समाजाच्या वतीनं ग्रामपंचायतीला निवेदन देण्यात आलं. परिणामी सदर जागेवरती बांधकाम करण्यास ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच व ग्रामसेवक आडफाटा आणत असल्याचं मत यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी बोलताना व्यक्त केलं. परिणामी सदर जागेवरती असणाऱ्या नागरिकांचा माहिती न देता सदर जागा टोप संभापूर येथील एका उद्योगपतीच्या घशात घालत असल्याची चर्चा यावेळी ग्रामस्थांच्यातून होत होती. परिणामी सदर जागा बौद्ध समाजाची असून ती गावच्या विकासासाठी बौद्ध समाजाला हस्तांतरित करण्यात यावी. परिणामी टोप संभापूर येथील एक उद्योगपती सदर जागा आपल्या ताकदीचा वापर करून सरपंच व ग्रामसेवकांना विश्वासात घेऊन लुबाडण्याचा प्रयत्न करत असल्याचं मत यावेळी सामाजिक कार्यकर्ते राजहंस भुजंगे यांनी बोलताना व्यक्त करण्यात आले. परिणामी सदर प्रकारामुळे वठार येथील वातावरण पुन्हा एकदा तापलंय. नागरिकांच्या मधून तीव्र संताप व्यक्त होतोय. या बाबतीत तात्काळ ग्रामसभेचं आयोजन करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी वारणा दूध संघाचे संचालक महेंद्र शिंदे, ग्रामपंचायत उपसरपंच अश्विनी कुंभार, सदस्य महेश शिके, रेश्मा शिंदे, महेश कुंभार, राहुल पवार, रुखसाना नदाफ, सुशीला चौगुले, नाजुका भुजिगे, तेजस्विनी वाटारकर, सुरेश कांबळे, संजय भाटे, अजित भाटे, किशोर कांबळे, राजहंस भुजंगे, राजरत्न कांबळे, सोनल कांबळे, सुशील जिवसकर तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.
नमस्कार, आम्ही सर्व ग्रामस्थ ग्रामपंचायत वठारतर्फे वडगाव बांधवांनो, या ठिकाणी सांगताना अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे, अतिशय वाईट वाटतंय. आमच्या गावचे सरपंच श्री सचिन आप्पासो कांबळे आणि ग्राम विकास अधिकारी दशरथ शिंदे यांनी या ठिकाणी बौद्ध समाजाची बुद्धविहाराची जागा आहे गट नंबर दोनशे चौसष्ट म्हणून आणि त्याचा मिळकत नंबर आहे बाराशे अडतीस. ग्रामपंचायतीच्या दप्तराला बौद्ध समाज म्हणून नोंद असताना सुद्धा ही जागा या ठिकाणी बुद्धविहाराची जागा एका संभापूरच्या माणसाच्या घशात घालण्याचा प्रयत्न लावलेला आहे. तीस लाख रुपये ग्रामपंचायतीकडे अवेलेबल असताना सुद्धा बुद्धविहाराच्या कामाला सुरुवात करत नाहीत. हा बौद्ध समाजावर अत्यंत मोठ्या प्रकारचा अन्याय आहे. त्याचबरोबर गावामध्ये सरपंच आणि ग्रामसेवक या दोघांनीच मिळून गावातल्या उपसरपंचासह ग्रामपंचायत सदस्यांनी बाजूला टाकून अविश्वास म्हणजे कुठल्याही प्रकारे विश्वासात न घेता चुकीच्या पद्धतीनं लाखो रुपयांचा भ्रष्टाचार या ठिकाणी चालू केलेला आहे. दोन महिने राहिलेले आहेत, लोकनियुक्त सरपंच पदाची इलेक्शन पुढे येणार आहे. त्याच्या अगोदर गावातले लाखो करोडो रुपयांची कामं करून कमिशन मिळवण्याचं काम, कामं नुसती मार्गी लावायची आणि कमिशन खायचं असा विषय त्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. त्याच्या संदर्भानं गावामध्ये आज आंदोलन आणि मोठ्या प्रमाणावर गावांनी संवाद चर्चा आयोजित केलेली होती, त्याच्यामध्ये हा सगळा विषय झालेला आहे. ग्रामपंचायतीच्या वतीनं बोगस आणि खोटी कागदपत्र सिटी सर्वेला पुरवून संभापूरच्या माणसाच्या घशामध्ये बुद्धविहाराची जमीन घालण्याचा हा सगळा डाव आहे.
जरा सर्वजण लक्ष द्या.
तुमचा विषय झाल्याशिवाय जायचं नाही, त्यांचा विषय क्लिअर होऊ दे.
तुमचा विषय झाल्याशिवाय इथनं कोण हलत नाही.
हो का,
थांबा एक मिनिट.
तुम्ही असंच करणार असशीला आणि आम्ही उद्यापासून असली
जावेद जावेद कुर्णेनी अ जरा
तसं
भूमिका घेणार नाही, लक्षात ठेवा.
ऐका की,
जायचं नाही कुणी, त्यांचा विषय क्लिअर होऊ दे, तुमचा झाल्याशिवाय जायचं नाही.
जावेद कुर्णेनी जो विषय मांडला तो महत्वाचा आहे, कारण का त्यावेळेला मी सुद्धा मीटिंग बोलवून सांगितलेलं की साहेब ते जरी त्या
हा.
हो साहेब दिसत नाहीत, साहेबांनी बाहेर बोलवा पहिला.
नाही नाही त्या त्या ठिकाणी आम्ही सुद्धा सांगितलेलं आहे, बऱ्याच कागदपत्रे त्यांना ठराव द्या आणि तिथलं काम व्हायला पाहिजे, कारण का तिथं काम होणं गरजेचं आहे.
हो, त्या बाहेर बोलवा की उन्हात आलाय, हा?
त्यासाठी समाजाच्या लोकांनी सुद्धा मी बोलून त्यावेळेला सांगितलेलं आहे, भले तिथं फंड कुठनं पण येऊ दे, परंतु काम व्हायला पाहिजे. आज आज पण भूमिका आमची तीच आहे की गावचं जर फंड आणायचं असेल तर त्या ठिकाणी काम थांबवू नका. गावातले कुठले पण काम, भूमीची जमीन सुद्धा त्या त्या एकाच गटात त्या पाचशे एकवीस मध्ये, बरोबर आहे का? तर त्या एकाच गटात दुसरीकडे दाखवा आणि ती पूर्ण करा काम. ह्या या इथपर्यंत मुद्दा मांडलेला, पण धनगर समाजात तिथलं काम होणं गरजेचं आहे. आता सुद्धा आता सुद्धा इथून भविष्यात त्या ठिकाणी काम होणं गरजेचं आहे का, तर शंभर टक्के गरजेचं आहे.